दोन हजार तेवीसच्या ऑगस्ट महिन्यात अंतरवाली सराटीमध्ये मराठा समाजाच्या आरक्षण प्रश्नी मनोज जरांगे पाटील उपोषण करत होते. दरम्यान त्यावेळी आंदोलक आणि पोलीस यांच्यात वादावादी झाली. त्यातून त्या आंदोलनातील आंदोलकांवर पोलिसांनी बेछूट लाठीमार केला. त्यात शेकडो मराठा आंदोलक जखमी झाले आणि मनोज जरांगे पाटील हे नाव राज्यभर पसरलं. राज्यातील मोठमोठ्या नेत्यांची पावलं अंतरवाली सराटीकडे वळाली. आरोप प्रत्यारोप झाले. त्यातून त्या आंदोलनाचं लोण राज्यभर पसरलं. तसेच मनोज जरांगे पाटील हे मराठा समाजाचे एकमुखी नेतृत्व बनले. तसेच आंदोलन व्यापक झाल्यानंतर जरांगे पाटील यांनी आपली मागणी ही व्यापक करत संपूर्ण राज्यातील मराठा समाजाला सरसकट कुणबी प्रमाणपत्र देऊन ओबीसींच्या कोट्यातून आरक्षण देण्याची मागणी केली. तेव्हापासूनच राज्य सरकार आणि जरांगे पाटील यांच्यातील संघर्ष सुरू झाला. तो अद्याप सुरू आहे. दरम्यानच्या काळात या आंदोलनाचे अनेक टप्पे पार पडले. काही मागण्या मान्य झाल्या, काही तशाच राहिल्या. तर महायुतीच्या सरकारनं आगामी निवडणुका लक्षात घेता मराठा समाजाला दहा टक्के स्वतंत्र आरक्षण देत मराठा समाजाचा रोष कमी करण्याचा प्रयत्न केला. मात्र त्यातून जरांगे पाटील यांचं आंदोलन काही शमलं नाही. या दरम्यान राज्यातील सत्ताधारी असलेला भाजपा आणि विशेष करून देवेंद्र फडणवीस यांच्यावर जरांगे पाटील यांचा रोष असल्याचं दिसून आलं. त्यामुळे आगामी लोकसभा निवडणुकीत जरांगे फॅक्टर हा भाजपा आणि एकंदरीत महायुतीला जड जाणार असं बोललं जात होतं. त्यात जरांगे पाटील यांना मराठा आरक्षणाला विरोध करणाऱ्यांना धडा शिकवा असं आवाहन मराठा समाजाला केलंय. लोकसभा निवडणुकीचं आतापर्यंत झालेलं मतदान आणि इतर भागात सुरू असलेला प्रचार यामधून मराठा आरक्षणाच्या प्रश्नाचा आणि जरांगे पाटील यांच्या आवाहनाचा प्रभाव दिसून येत आहे. लोकसभा निवडणुकीच्या पुढच्या टप्प्यात विशेष करून मराठवाड्यातील काही मतदारसंघात जरांगे फॅक्टरचाही प्रभाव तीव्रतेने जाणवेल असे संकेत मिळत आहेत. त्या दृष्टीनं महत्वाचा ठरणारा एक मतदारसंघ म्हणजे beed. beed loksabha मतदारसंघात जातीपातीच्या राजकारणाची भावना आधीपासूनच बऱ्यापैकी खोलवर रुजलेली होती. त्यात आता मराठा आरक्षण आंदोलनामुळे जातीपातीची भावना अधिकच तीव्र झालेली आहे. दरम्यान हाच जरांगे फॅक्टर आता बीडमधील पुढील खासदार ठरवणार असं बोललं जात आहे. पण त्याची नेमकी काय कारणं आहेत? pankaja munde आणि bajarang sonawane यांनी जरांगे पाटलांची भेट का घेतली आहे? पडद्यामागं काय घडतंय सविस्तर जाणून घेऊया. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आपला विषयच भारी. मंडळी, यंदाच्या लोकसभा निवडणुकीत beed loksabha मतदारसंघात भाजपाच्या pankaja munde आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे bajarang sonawane यांच्यात मुख्य लढत होणार आहे. तर वंचित बहुजन आघाडीनं अशोक हिंगे, यांच्या रूपात तिथं तिसरा पर्यायही मैदानात उतरवला आहे. मात्र या तिन्ही उमेदवारांचं भवितव्य हे पुढच्या काही दिवसात येथे घडणाऱ्या आणि बिघडणाऱ्या जातीय समीकरणांमधूनच ठरण्याची शक्यता आहे. त्याचं कारण म्हणजे beed जिल्ह्यात तीव्रपणे चालणारं जातीपातीचं राजकारण हे होय. गोपीनाथ मुंडेंनी केलेल्या बेरजेच्या राजकारणामुळे हा मतदारसंघ एकोणीसशे शहाण्णव पासून भाजपाच्या बालेकिल्ल्यांपैकी एक बनलेला आहे. दोन हजार चारचा एक अपवाद वगळता मागच्या काही वर्षात कितीही प्रतिकूल परिस्थिती असली तरी येथून भाजपा उमेदवार विजयी होत आलाय. मात्र यंदा या मतदारसंघातील परिस्थिती वेगळी आहे. beed loksabha मतदारसंघात मराठा आरक्षण आंदोलनानंतर मराठा आणि ओबीसी यांच्यातील जातीय भावना तीव्र झालेली आहे. त्यामुळे जरांगे पाटील यांना नेतृत्व मानणारा मराठा समाज काय भूमिका घेतो यावर येथील जय पराजयाचं गणित मांडलं जाणार आहे. बीडमध्ये मराठा आरक्षण आंदोलन आणि जरांगे पाटील यांनी घेतलेली भूमिका यामुळे सर्वाधिक फटका pankaja munde यांना बसण्याची शक्यता वर्तवली जात आहे. त्यामुळेच pankaja munde यांनी प्रचार सभेमध्ये संबोधित करताना यावेळी मला निवडून द्या, पुढच्या वेळी तुम्ही सांगाल त्याला खासदार करू असं भावनिक आवाहन केलंय. दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत पराभूत झाल्यानंतर मागची जवळपास साडेचार वर्ष राजकीय वनवास भोगत असलेल्या pankaja munde यांना beed loksabha मतदारसंघातून उमेदवारी देत भाजपाने पुन्हा एकदा निवडणुकीच्या मुख्य राजकारणात आणलाय. भाजपानं pankaja munde यांच्या भगिनी आणि येथील विद्यमान खासदार असलेल्या प्रीतम मुंडे यांचं तिकीट कापत पंकजा यांना लोकसभा निवडणूक लढवण्याची संधी दिली. त्यानंतर मागच्या काही वर्षात सातत्यानं डावलल्यामुळे आलेलं नैराश्य झटकून पंकजाताई यांनी नव्या जोमानं प्रचाराला सुरुवात केली. मात्र प्रचार सुरू झाल्यानंतर pankaja munde यांना मतदारसंघातील काही भागात जो प्रतिसाद मिळाला त्यामधून ही लढाई त्यांच्यासाठी सोपी नसणार याचे संकेत मिळाले आहेत. त्याचं झालं असं की निवडणुकीसाठी आपला प्रचार करण्यासाठी निघालेल्या pankaja munde यांना काही ठिकाणी मराठा आरक्षणासाठी आग्रही असलेल्या आंदोलकांकडून तीव्र विरोधाचा सामना वारंवार करावा लागत आहे. ओबीसी समाजातून येणाऱ्या pankaja munde यांनी मराठा आरक्षणाला विरोध केला नसला तरी मराठा समाजाला ओबीसी मधून आरक्षण देऊ नये अशी भूमिका त्यांनी घेतली होती. त्यावरून जरांगे पाटील यांनी pankaja munde यांच्यावर टीकाही केली होती. तर pankaja munde यांनी उपोषण करून आरक्षण मिळत नाही असा टोला मनोज जरांगे पाटील यांचं नाव न घेता लगावला आहे. त्यात रविवारी झालेल्या एका कार्यक्रमात pankaja munde आणि मनोज जरांगे पाटील हे एकाच व्यासपीठावर आले होते. मात्र नमस्काराची औपचारिकता वगळता फारसा संवाद झाला नाही. त्यामुळे आरक्षणाच्या प्रश्नावरून दोन्ही नेत्यांमधील वाद किती टोकाला गेलाय याचा अंदाज येतो. मनोज जरांगे पाटील यांनी मराठा आरक्षण आंदोलनाला विरोध करणाऱ्यांना धडा शिकवा, मतदानातून आपली ताकद दाखवून द्या, मराठा आरक्षणाला विरोध करणाऱ्यांच्या पुढच्या पाच पिढ्या निवडणुकीला उभं राहण्याचा विचार करणार नाहीत असा धडा शिकवा अशी आवाहनं केली आहे. जरांगे पाटील यांच्या आव्हानांचा रोख हा pankaja mundeंसारख्या भाजपच्या ओबीसी नेत्यांसाठी अडचणीचा ठरणार आहे. त्यात pankaja mundeंच्या विरोधात मतदार वळल्यास सोनावणे या लढाईत आघाडीवर राहू शकतात. त्यात आणखी एक उल्लेखनीय बाब म्हणजे bajarang sonawane आणि मनोज जरांगे पाटील यांची गुप्त भेट झाल्याची चर्चा सध्या बीडमध्ये सुरू आहे. मात्र त्याला कुणीही अधिकृत दुजोरा दिलेला नाही. पण अशी भेट झाली असेल आणि त्यातील चर्चेनुसार मनोज जरांगे पाटील यांनी मराठा समाजाला bajarang sonawane यांना मतदान करण्याचं आवाहन केल्यास त्याचा फार मोठा फरक या निवडणुकीत पडणार आहे. आता beed loksabha मतदारसंघामध्ये खरोखरच मनोज जरांगे पाटील फॅक्टर एवढा प्रभावी ठरणार का? संघटित झालेल्या मराठा समाजापुढे मुंडे आणि भाजपाची ओबीसी वोट बँक निष्प्रभ ठरणार का? जरांगे फॅक्टरच्या मदतीने bajarang sonawane दिल्ली गाठतील का? याबाबत तुम्हाला नेमकं काय वाटतं हे तुम्ही आम्हाला कमेंटच्या माध्यमातून अवश्य कळवा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. बाकी आपले लोकसभा मतदारसंघातले ग्राउंड रिपोर्ट्सचे व्हिडिओ तुम्ही पाहताय ना, नसाल तर लागलीच बघा आणि जाणून घ्या तुमच्या मतदारसंघात वारं नेमकं कोणाच्या बाजूने वाहत आहे. सोबतच आपले विशेष भारी या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. धन्यवाद.